Audio Jungle. Audio Jungle.
दादा, मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेची BMTची जी सेवा आहे त्या बसच्या चालकाने जे आहे एका महिलेला, जिचं नाव दुर्गादेवी बिष्टा, 52 वर्षीय महिला आहे आणि तिला त्या ठिकाणी उडवलेलं आहे, ती मृत्यू पावलेली आहे. काय सांगाल?
बघा, सर्वप्रथम मी या ठिकाणी जे मृत्यू झालेले महिला आहे त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे. तुम्ही बघत असाल, परिवहन विभागातर्फे फार अतिशय वाईट म्हणजे कुठल्याही बसला त्या ठिकाणी फिटनेस नसताना, फिट नसताना बस चालवल्या जात आहेत. वारंवार वारंवार परिवहनच्या विभागाकडनं त्या बसकडून अपघात होत आहेत. भरपूर जणांचे हात पाय तुटलेले आहेत. असे भरपूर प्रकरणं झाले आहेत, ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ सगळीकडे. तर मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की परिवहन विभाग आहे ना, हा अतिशय भोंगळ कारभार बोलतो ना आपण, कुठलाही ठाव ठिकाणा नसलेला हा कारभार आहे. तर जे कॉन्ट्रॅक्टर ते मनमानी करतायत. त्या ठिकाणी ड्रायव्हर लोकांची प्रॉपर नेमणूक झालेली नाही आहे. कोणतरी अधिकाऱ्यांचा भाऊ, काका, मामा, पुतण्या वगैरे हे गावांना आणून त्या ठिकाणी भरती केलेले आहेत. तर त्याचा परिणाम असाच होणार आहे, कारण ज्या विभागाची प्रॉपर तिथे जे सिलेक्शन व्हायला पाहिजे ते सिलेक्शन होत नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुर्घटना होते. मीरा भाईंदर रोडचा जो नवघर पट्टा आहे त्या ठिकाणी एका बाजूला हॉकर्स आहेत, नो हॉकिंग झोन असतानासुद्धा त्या ठिकाणी फेरीवाले लागत आहेत. सचिन तेंडुलकर मैदान या ठिकाणी मार्केट बनवलेलं असूनसुद्धा त्या ठिकाणी स्थलांतर होत नाहीत. ह्याचं कारण कुठे तर नगरपालिकेचे अधिकारी फेल्युअर आहेत. आणि मला वाटतं या ठिकाणी परिवहन परत परिवहनच्या विषयावर येतो. परिवहनमध्ये जे कंडक्टर आहेत त्यांना प्रॉपर मनी बॅग जी असते, पैसे ठेवायची बॅग, ती नाही आहे. त्यांच्या मशिनी बरोबर चालत नाही आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी त्या लोकांना अपॉइंटमेंट करताना 10-10 हजार रुपये घेतलेले आहेत, 10-10 हजार रुपये घेतले, त्याचं कुठली रिसीट नाही आहे त्यांना. आज 60-70 लोक, 80 लोक आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर अंधाधुंद कारभार चालू आहे आणि कुठल्याही आयुक्तांचा किंवा उपायुक्तांचा किंवा कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा त्यावर लक्ष नाही, शोकांतिक आहे. असे अनेक प्रश्न आहेत. त्यांना पगार वेळेवर मिळत नाही, पगार त्यांचा किती आहे हे पण त्यांना माहिती नाही आहे. तर पगारामध्ये पण काहीतरी तोटा. आम्ही सर्व गोष्टी आता पोलीस स्टेशनपासून, अधिकाऱ्यांपासून सगळं आम्ही लेटर दिलेलं आहे. पोलीस आयुक्त असतील, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त असतील, फायर ब्रिगेड असेल, फेरीवाले क्षेत्राचे जे काम करण्याचे कर्मचारी अधिकारी त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही त्या जे शाळेचे जे आपले जे पालक आहेत त्यांना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. जी पीडित एक चालता बोलता जर माणूस मरत असेल मीरा भाईंदरमध्ये रोडवर, कुठलंही त्या ठिकाणी असं मोठा हायवे नव्हता की जेणेकरून बाबा हायवेमध्ये चला गाडी स्पीडमध्ये येते आणि माणूस चालण्याच्या स्पीडवर गाडी होते, त्याच्यामध्ये माणूस जर मरतोय, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मला वाटतं महाराष्ट्र सेनेने त्यांना पत्र दिलेलं आहे. मला वाटतं त्यांनी योग्य तो त्याचा त्याचा निर्णय घेतील आणि बैठक लावतील. बैठक नाही लावली तर बुधवारपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. बुधवारपर्यंत त्यांनी त्याच्यावर प्रॉपर काय उत्तर नाही दिलं तर आम्ही बेमुदत आमरण उपोषण आणि त्याचबरोबर रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. पुरा जे व्यापारी लोक आहेत, सर्व पक्षीचे आम्हाला फोन येतात कालपासून, आणि की आम्ही साहेब तुमच्याबरोबर आहोत म्हणून. तर मला वाटतं नगरपालिकेचे आयुक्त खरोखरच IAS officer असतील आणि खरोखर त्यांना तळमळ असेल तर नक्कीच आम्हाला त्या पत्राचं उत्तर देतील आणि बैठक लावतील, कुठेतरी चांगला तोडगा निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय तुमची म्हणजे तुमची मागणी नेमकी काय आहे, काय झालं पाहिजे या विषयामध्ये?
याविषयी हेच आहे की फेरीवाले त्या ठिकाणी निघायला पाहिजे. त्या ठिकाणी आज फेरीवाले अडून बसले आहेत, फुटपाथ जाम आहे, रस्त्याला विद्यार्थ्यांना चालायला जागा नाही, नागरिकांना चालायला जागा नाही. BSTच्या बस उभ्या राहतात, MBMTच्या बस उभ्या राहतात, रिक्षा स्टँड नाही, रिक्षावाल्यांना त्या ठिकाणी म्हणजे समजा काय मिसबिहेवियर करत असतील त्यासाठी RTOच्या ट्रॅफिकचे हवालदार आहेत कुठे? ट्रॅफिकचे हवालदारच नसल्यामुळे ते बेशिस्त लागणारच ना. तुमचे कर्मचारी नाही आहेत त्या ठिकाणी, वॉर्डन नाही आहेत. तर आमच्या सगळ्या मागण्या आम्ही एकत्र केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर परिवहन विभागामध्ये जे भोंगळ कारभार जो आहे त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलणार. आणि असे भरपूर आमच्याकडे मुद्दे आलेले आहेत, ते मुद्दे आम्ही त्या मीटिंगमध्येच करणार. त्या मीटिंगमध्ये तुम्हाला पण आम्ही कळवू पत्रकारांना. तर नक्कीच चांगला तोडगा काढतील आमचे संजय काटकर साहेबांना अपेक्षा आहे. बघू आता पुढे काय होतं ते.
सर, जे जे मृत्यू झाली महिला, तिच्या परिवाराचं काय मत आहे?
तिच्या पूर्वीचं हेच मत आहे. सकाळी पण माझी त्यांची भेट झाली आज, त्यांचं हेच मत आहे की राणेसाहेब ह्याच्यावर कुठेतरी चांगला तोडगा निघायला पाहिजे, कारण ते महाराष्ट्र निर्माण सेनाच करू शकते. अनिल रानवडे साहेब आमचे जे सरसचिव आहे त्यांच्या कार्यालयामध्ये मी त्यांना भेटलो. त्यांची मुलगी, त्यांचे मिस्टर, त्यांचे सगळे साडू वगैरे सगळे मला भेटायला, त्यांची पुरी फॅमिली भेटायला आलेली. त्यांचं मत हेच आहे की कुठलाही राजकारणी माणूस आमच्याबरोबर आला नाही, फक्त तुम्ही महाराष्ट्र निर्माण सेना स्वतः प्रत्यक्ष पोलीस स्टेशनमध्ये आलात, ते महाराष्ट्र निर्माण सेनेचं ते माध्यम म्हणूनच काय आम्हाला न्याय मिळेल ते मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांना पण आम्ही घेऊन उतरणार आहोत, लक्षात घ्या. त्यांची पुरी फॅमिली, त्यांचे काका मामा जेवढे ते सगळे त्या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत आणि त्यांना घेऊनच आम्ही मिटिंगमध्ये बसणार आहोत, हे पण तुम्हाला मी आता सांगतोय. ज्या विचार करा, एक नवरा बायको चालत चालले आहे, त्याच्यासमोर त्याची बायकोची एक चिरडून मृत्यू होतोय, किती वाईट गोष्ट आहे. म्हणजे आपल्या नवऱ्याला काय वाटलं असेल, त्या नवऱ्याला काय वाटलं असेल. तर आम्हाला वाटतं तीच फॅमिली पण त्या मिटिंगमध्ये असणार, नागरिक असतील, समाजसेवक असतील, सगळे आम्ही शिष्टमंडळाची भेट घेणार आहोत. चांगला मार्ग निघेल आणि ह्या पुढे पण अशी घटना घडू नये अशी मला वाटतं आयुक्तांकडनं प्रिकॉशन घेतील असं मी.